यवतमाळ जिल्ह्यातील आर्णी, मारेगाव, राळेगाव, वणी, बाभुळगाव, घाटंजी, उमरखेड व महागाव या 8 तालुक्यातील सुमारे 19 रेतीघाटांचा शासकीय लिलाव करण्यात आला आहे. यात बाभुळगाव तालुक्यातील सौजना, भैयापूर, वाटखेड बुद्रुक या रेतीघाटांचा समावेश आहे. यातील काही रेतीघाट मालकांना रेतीघाट लिलावाचे पत्र शासनाकडून प्राप्त झाले आहे, तर बाभुळगाव तालुक्यातील रेतीघाटासंबंधित अद्याप पत्र महसूल विभागाला मिळाले नसल्याचे समजते. शासकीय नियमानुसार जिल्ह्यात 10 ठिकाणी वाळू डेपो निर्माण करण्यासंदर्भात रेतीघाट मालकांना सूचित करण्यात आले आहे. यातील बाभुळगाव तालुक्यासाठी वाटखेड बुद्रुक येथील पाण्याच्या टाकीजवळ वाळू डेपो उभारले आहे. त्यासाठी असलेल्या नियमांचे पालन करून रेतीचा साठा घाटमालकांना करावा लागणार आहे. मात्र महसूल विभागाला पत्र मिळण्याआधीच वाटखेड येथे वाळूचा साठा करण्याचे कार्य मोठ्या प्रमाणात सुरू करण्यात आलेले आहे. शासकीय लिलावाच्या नावाखाली तालुक्यातील अख्खा रेतीसाठी आपल्या घशात घालण्याचा डाव संबंधित रेती उपसा करणारे मंडळी आखत असल्याचे दिसून येत आहे. या संदर्भात अनेक बैठका ह्या ट्रॅक्टर, ट्रक मालकांशी व रेती तस्करांशी संबंधितांच्या झालेल्या असल्याची चर्चा संपूर्ण तालुक्यात होत आहे. त्यासाठी प्रत्येकाला टार्गेट देण्यात आल्याची माहिती प्राप्त झाली आहे.